नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. गेल्या दोन दिवसांपासून not reachable असणाऱ्या अजित पवार यांच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. दोन दिवसांपासून अनुपस्थित असणारे अजित पवार हे आज सभागृहात विधिमंडळ कामकाजात सहभागी झाले आणि त्यानंतर थ्रोट इन्फेक्शन झाल्यामुळं अजित पवार हे नागपुरातील बंगल्यावर आराम करीत होते आणि त्यामुळे ते अनुपस्थित होते अशी माहिती सुद्धा समोर मिळाली आणि ही माहिती राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांनी दिली. अजित पवार दिल्लीला गेल्याच्या बातम्या सुद्धा इथे यावेळेस पसरवण्यात आल्या, मात्र या सगळ्या बातम्या चुकीच्या आहेत असंही तटकरे यांनी सांगितलं. साधारण गेल्या दोन दिवसांपासून विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालंय आणि पहिल्या दोन दिवशी सुरू असलेल्या कामकाजामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हे कुठेही दिसले नव्हते. अशातच छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्यानं ते सुद्धा नाराज होते. छगन भुजबळांचा राग ओढावून घ्यायला नको म्हणून अजित पवार हे not reachable झालेत अशी टीकाही विरोधकांकडून करण्यात येत होती. मात्र अखेर आज अजित पवार हे सकाळीच विधान भवनात दाखल झाल्याचं पाहायला मिळालं आणि इतकंच नाही तर ते कामकाजातही सहभागी होते. त्यापूर्वी त्यांच्या बंगल्यावर सुद्धा त्यांना भेटण्यासाठी असंख्य कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. महायुती मंत्रिमंडळ विस्ताराच्या शपथविधी कार्यक्रमामध्ये महायुतीच्या एकूण एकोणचाळीस जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि यामध्ये महायुती सरकारकडून काही नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली, तर काही ज्येष्ठ आणि अनुभवी बड्या नेत्यांचा पत्ता कट केल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा समावेश असून सध्या ते नाराज आहेत असं म्हटलं जात आहे. मंत्रिमंडळाच्या विस्तारात छगन भुजबळ यांना वगळण्यात आल्यानं त्यांनी जाहीरपणे आपली नाराजी सुद्धा याबाबत व्यक्त केली. अशातच त्यांनी हिवाळी अधिवेशनात जाणंही टाळलं. अशातच आता छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्यासाठी राष्ट्रवादीकडून प्रयत्न केले जात आहेत असंही म्हटलं जात आहे. अजित पवार हे सुद्धा लवकरच छगन भुजबळ यांची भेट घेणार असल्याची मोठी बातमी समोर येते. त्यानंतर आता राष्ट्रवादीच्या या गोटातील हालचालींना वेग आलेला आहे. मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज झालेल्या छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न सुरू झालेत आणि राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल हे तिघे लवकरच त्यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर येते. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये छगन भुजबळ यांची नाराजी दूर होते का हे पाहणं सगळ्यांसाठीच अगदी उत्सुकतेचं ठरणार आहे. बातमी पुणे येथून. बदलापूरच्या शाळेमध्ये दोन चिमुरड्या मुलींवर सफाई कर्मचाऱ्यांकडून लैंगिक अत्याचार झाल्याचं प्रकरण उघडकीस येताच फक्त बदलापूर मुंबईच नाही तर अगदी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाचं वातावरण पाहायला मिळालं. या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे याला अटक, त्याची तपासणी आणि त्यानंतर पोलीस चकमकीत झालेला त्याचा मृत्यू.
त्यामुळे ही केस जी होती ती आणखीनच गाजली. मात्र महिला, मुली, शाळेत जाणाऱ्या अगदी लहान मुली सुद्धा सुरक्षित नसल्याचं वातावरण आपल्याला सध्या पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच संतप्त प्रतिक्रिया सुद्धा याबाबत उमटताना पाहायला मिळत आहेत. इतके महिने उलटूनही ही घटना अद्यापही कुणाला विसरता आलेली नसतानाच राज्यभरात अत्याचारांच्या नवनव्या केसेस समोर येत आहेत. त्यातच आता विद्येचं माहेरघर म्हटलं जाणारं पुणे आहे, त्या पुण्यातून सुद्धा एक भयानक अशी धक्कादायक घटना समोर येते. शाळा पुन्हा असुरक्षित असल्याचंच यातून समोर येत आहे. पुण्यातील एका नामांकित शाळेत अवघ्या अकरा वर्षाच्या विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार करण्याचं प्रकरण उघडकीस आलंय आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे शाळेतल्या एका शिक्षकानंच हे घृणास्पद कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे. डान्स टीचरनंच अकरा वर्षाच्या मुलाला नको तिथे स्पर्श करत घाणेरडं कृत्य केलेलं आहे आणि शाळेत समुपदेशन सुरू असतानाच हा सगळा प्रकार समोर आला असून प्रचंड खळबळ माजली आहे. या प्रकरणी आरोपी शिक्षक मंगेश यांच्या विरोधात गुन्हा दाखल करीत पोलिसांनी त्याला तत्काळ अटक केली असून याचा पुढील तपास आता सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. बातमी बीड येथून. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील गुन्ह्यांच्या प्रमाणामध्ये सातत्यानं वाढ होताना पाहायला मिळते. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि या प्रकरणी पोलीस तपास सुद्धा सुरू आहे. या तपासात विविध खुलासे आता होत आहेत. त्यातच आता अंबेजोगाईमधील स्वराती शासकीय रुग्णालयातील बनावट औषध प्रकरणामधली एक मोठी अपडेट सुद्धा समोर येते. या प्रकरणी पोलिसांनी भिवंडीच्या ॲक्वेंटिस बायोटेकच्या मिहीर त्रिवेदीला अटक केलेली आहे. मिहीरच्या अटकेनंतर आता बनावट औषध पुरवठा कसा व्हायचा याची धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. भिवंडीच्या ॲक्वेंटिस बायोटेकच्या मिहीर त्रिवेदीनं ठाण्याच्या काबीज जेनेरिक मधून ॲझिमसेस पाचशे या अँटीबायोटिकच्या तब्बल पन्नास लाख पंचावन्न हजार बनावट गोळ्या खरेदी केल्या होत्या. विजय चौधरी यांनी त्याला या गोळ्या दिल्या होत्या आणि त्यातील दहा लाख शहाण्णव हजार गोळ्या त्यानं गुजरातच्या फार्मसिस कंपनीला पाठवल्या. तर अंबेजोगाई येथील स्वराती रुग्णालयाला कोल्हापूरच्या विशाल एंटरप्राइजेसनं पंचवीस हजार नऊशे गोळ्यांचा पुरवठा केला होता. एकूणच हा पुरवठा स्वराती रुग्णालयात शिल्लक नसूनही कंपनीच अस्तित्वात नसल्याचं तपासात उघड झालंय. काबीज जेनरिक हाऊस विरोधामध्ये आता बनावट औषध पुरवठ्याबाबत यापूर्वी सुद्धा वर्धा आणि भिवंडी येथे गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आणि त्यानंतर आता पोलिसांनी विशाल एंटरप्राइजेससह त्याला गोळ्या पुरवणाऱ्या मिहीर त्रिवेदी, सुरतमधील द्विती त्रिवेदी आणि ठाण्याच्या काबीज जेनरिक हाऊसचा विजय चौधरी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा तपास आता सुरू आहे. रशियामध्ये आज आणखी एक भयंकर ब्लास्ट झालेला आहे. या स्फोटामध्ये रशियाच्या न्यूक्लिअर प्रोग्रामचा प्रमुख इगोर किरिलोव हा ठार झाला आहे. मॉस्को शहरामध्ये हा स्फोट झाल्यानं त्याचा मृत्यू झालेला आहे. इगोर किरिलोव हे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांचे अत्यंत जवळचे सहकारी मानले जातात. रशियाच्या राष्ट्रपती भवनापासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर हा स्फोट झाला, त्यामुळं राष्ट्रपती भवनही हादरून गेलंय. आम्हीच हा हल्ला घडवून आणलाय असा दावा याबाबत युक्रेनच्या सेक्युरिटी सर्व्हिसनं केलाय. रिपोर्टनुसार इगोर किरिलोव हे त्यांच्या अपार्टमेंटमधून बाहेर पडत होते तेव्हाच पार्कात पार्क करण्यात आलेल्या एका स्कूटरमध्ये मोठा ब्लास्ट झाला आणि या ब्लास्टमध्ये इगोर किरिलोव यांच्यासोबतच त्यांच्या असिस्टंटचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. हा स्फोट राष्ट्रपती भवनापासून अगदी हाकेच्या अंतरावर म्हणजे साधारण सात किलोमीटरच्या अंतरावर झालेला आहे. हा स्फोट घडवून आणण्यासाठी तीनशे ग्रॅम टीएमटीचा वापर करण्यात आल्याचंही सांगितलं जात आहे आणि या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू करण्यात आलाय. इगोर यांच्या घराचा परिसर हा सुद्धा सील करण्यात आलेला आहे. तसंच सीसीटीव्ही फुटेज सुद्धा खंगाळण्यात आलेले आहेत आणि हा स्फोट एवढा भीषण होता की इमारतीचा काही भाग यामध्ये डॅमेज झालेला आहे. इगोर यांच्या मृत्यूनंतर रशियाच्या संसदेच्या उपाध्यक्षांनी याबाबत प्रतिक्रिया दिलेली आहे. हा सुनियोजित कट होता, आम्ही त्यांच्या हत्येचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही असा इशारा यावेळेस या प्रतिक्रियेमध्ये देण्यात आलेला आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर इगोर हे एक युद्ध गुन्हेगार होते आणि त्यांच्यावर युक्रेनला टार्गेट केल्याचा आरोप होता. त्यांनी युक्रेनच्या सैन्यावर बंदी घातलेले केमिकल्स वापरण्याचे आदेश दिले होते आणि त्यांच्यामुळे युक्रेनमध्ये मोठी जीवितहानी झाली होती असं म्हटलं जात आहे आणि त्यामुळे त्यांचा हा मृत्यू करण्यात आला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य प्रतिक्रिया द्या. त्यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.